नमस्कार, माझं नाव दादासाहेब दामोदर मोरे, मी कारीतून आलेलो आहे आणि आमची अशी एकच भावना आहे की जी आपल्या बीड जिल्ह्यातली घटना जी आहे, मसाजोगची सरपंच माननीय संतोष अण्णा देशमुख यांचा जो निर्घृणपणे खून करण्यात आलेला आहे, त्यातील आरोपी कितीही कुणीही कुठल्याही असेल, त्याला राजकीय असतील किंवा सामाजिक असतील किंवा आरोपीला सामाजिक तर म्हणताच येणार नाही, त्यांना शिक्षा ही झालीच पाहिजे. आणि माझं एक शासनाकडे एवढंच मागणं आहे की त्या आरोपीला फाशीची शिक्षा देऊन सर्वांच्या पुढं एक आदर्श असं लोकशाहीचं उदाहरण मांडावं. त्यामुळे सर्वांचाच एक लोकशाहीवर विश्वास बसेल. धन्यवाद.
माझं नाव मोरे तुकाराम रामचंद्र. आम्ही कारी गावामधून आलेलो आहोत आणि जी माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे, जी संतोष अण्णा देशमुख यांची जी हत्या झाली, त्या निमित्ताने आज आम्ही सर्व जिल्ह्यातून निषेध करण्यासाठी इथं आलेलो आहोत आणि संतोष अण्णा देशमुख यांना न्याय मिळालाच पाहिजे. आणि जे राजकीय ह्याच्या मागे ताकद आहे, या राजकीय ताकदीचा कुठं ना कुठं तरी बिमोड होऊन आम्हा सर्वांना आणि संतोष अण्णा देशमुख यांच्या कुटुंबियांना न्याय मिळाला पाहिजे, एवढीच भावना व्यक्त करतो.